नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण खूप मेहनत केली किंवा कुठलंही काम केलं तरी आपले पैसे आपल्याकडे येत नसतील, पैसे अडकत असतील व स्वतःकडे पैसे अट्रॅक्ट करण्यासाठी आज मी आपल्याला उपाय सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. स्वतःकडे पैसे अट्रॅक्ट करण्यासाठी आपल्याला 5 लवंग घ्यायचे आहेत. हे 5ही लवंग न तुटलेले असावेत. त्याचबरोबर 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तसेच 2 थेंब गाईचं शुद्ध तूप घ्यायचं आहे. हे तिन्ही आपल्याला एकत्र करून जाळायचं आहे व त्याचा धूर आपल्याला संपूर्ण घरात करायचा आहे. त्यानंतर त्याला देवाजवळ ठेवायचं आहे. पूर्ण जळून झाल्यानंतर त्याची जी राख आहे ती आपल्याला आपल्या कपाळी लावायची आहे. हा उपाय आपल्याला सलग 43 दिवस करायचा आहे. ह्या सलग उपायामुळे आपल्याला आपल्याकडे पैसे अट्रॅक्ट होताना दिसून येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.